खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी, गर्दी, मारामारी, बंदी आदेशाचा भंग यासारखे अठरा गंभीर आणि दखलपात्र गुन्हे इचलकरंजीतील सलमान नदाफ टोळीवर दाखल आहेत. या टोळीविरोधात इचलकरंजी पोलिसांनी मोका कारवाईचा प्रस्ताव सादर केला होता. हा प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजूर केला. इचलकरंजी परिसरात सलमान नदाफ, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद, यश भिसे, रोहित आसाल, अनिकेत पवार या एस एन गँगची दहशत आहे. या गँगच्या सदस्यांवर खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी, गर्दी, मारामारी, विष किंवा इतर पदार्थ सेवन करण्यास भाग पाडणं, बंदी आदेशाचा भंग यासारखे अठरा गंभीर आणि दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूनम कुलकर्णी यांच्या सानवी लेडीज ब्युटी पार्लरवर याच गँगच्या सदस्यांनी हल्ला करून त्यांना मारहाण केली होती. त्या गुन्ह्याची माहिती घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी एस एन गँगवर मोका अंतर्गत कारवाईसाठी प्रस्ताव पाठवण्याचे आदेश दिले होते. त्याला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली असून एस एन गँग विरोधात आणखी कुणाच्या तक्रारी असतील तर त्या देण्याचं आवाहन केलंय.